ते घोषणा देत होते पण घोषणा.
नमस्कार, मी सचिन भोसले आणि पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अरविंद भाऊ शिंदे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देताना आपण त्यांच्यासोबत अनेक आंदोलन, उपोषण अं, केलेले आहेत. पण सध्या मध्यंतरीच एक शाळे संदर्भात आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाचा नेमका मुद्दा असा होता की शाळेला त्रास न देता किंवा शाळेची शांती भंग न करता आंदोलन घ्यावं. तर त्या आंदोलनामध्ये तीनशे ते चारशे पालक शाळेचे समर्थनार्थ आंदोलन होते आणि ते आंदोलन थांबवताना अरविंद भाऊ शिंदे यांना पोलिसांनी अं, विनंती केली की अरविंद भाऊ तुम्ही हे आंदोलन घेऊ नका. पण अरविंद भाऊ शिंदे यांचा असाच विषय होता की ज्यांच्यावरती अन्याय झालाय त्यांचे पालक अं, ह्या आंदोलनामध्ये असतील तर आम्ही निघून जातो. तर पोलिस म्हणले की बाबा आता एवढे पे- पालक लोक जमलेले आहेत, तीनशे चारशे पाचशे बरेच पालक लोक, तुम्ही ह्या मी व्हिडिओ टाकतो त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की किती पालक लोक जमा झालेले आहेत. तर माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही त्या फोटो पण टाकतो मी, त्या फोटोमध्ये बघा की मी अरविंद भाऊ शिंदेच्या मागच्या बाजूला थांबलो, लाल टोपी घातलेली आहे. तर हे आंदोलन असं निर्भीड आंदोलन, असं आंदोलन बघायला कमी वेळा मिळतं. एवढं निर्भीड आंदोलन होतं हे की अरविंद भाऊ शिंदे म्हणे त्या तीनशे ते चारशे पालकांच्या मधून अं, गेले. तर सांगण्याचं तात्पर्य असं की पोलिसांनी सांगितलं आंदोलन घेऊ नका. पोलिसांचा सन्मान करून अरविंद भाऊ शिंदेंनी शाळेच्या स्टाफला भेटण्याचा निर्णय घेतला आणि अं, योग्य ती कारवाई करू असं अं, करावी अशी मागणी. आम्ही शाळेमध्ये जाताना ह्या साईडला दोन चारशे लोक, ह्या साईडला दोन चारशे लोक, आम्हाला मधून रस्ता दिला. मी अरविंद भाऊंच्या मागं नाही का ते शाळे अं, शाळेचे पालक लोक घोषणा देत होते, अं, मोठमोठ्यांनी मोठमोठ्यांनी घोषणा देत होते. पण अरविंद भाऊ शिंदे न घाबरता आणि आपला सेनापती घाबरत नाही तर आम्ही पण त्यांच्यासोबत एकदम डटून त्यांच्यासोबत त्या शाळेमध्ये गेलो. आणि शाळेमध्ये गेल्यानंतर त्या अरविंद भाऊ शिंदे शाळेच्या अं, प्रशासनासोबत बोलत होते. शाळेच्या प्रशासनासोबत बोलत असताना अं, ते प- पालक लोक, त्या पालकांनी पहिलं गेट जे आहे किंवा त्या पहिल्या गेटच्या अं, सोडून दुसऱ्या गेटला आले, मेन गेटला आले, शाळेच्या आतमधल्या गेटला. आणि काही महिला घाबरत होत्या की बाबा हे लोक आता आतमध्ये येतील आणि काहीतरी हिंसक वातावरण निर्माण होईल. पण अरविंद भाऊ शिंदे घाबरले नाहीत किंवा घाबरण्याचा प्रश्नच येत नाही. ते म्हणले आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, त्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचा आणि आम्हाला अधिकार आहे. आम्ही प- प्रशासनासमोर त्यांनी त्यांची बाजू मांडली आणि अ, प्रशासन आणि पोलीस लोक होते की तुम्ही मागच्या गेटनी बाहेर जावा. अरविंद शिंदे म्हणले नाही, जसा त्यांचा अधिकार आहे तसा आमचा पण अधिकार आहे आंदोलन करण्याचा. तेवढ्या तीनशे ते चारशे पाचशे लोकांच्या मधून आम्ही सर्व लोक चाललो होतो. तुम्ही तो व्हिडिओ बघा, अंगावरती काटा येईन असा. आणि माझ्यासारख्या नवख्या कार्यकर्त्याला तर असा अनुभव वेगळा होता. तर एवढ्या निर्भीड कार्यकर्त्याला, निर्भीड नेत्याला अं, काँग्रेस पक्षाचे अरविंद भाऊ शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीत सुद्धा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ते घोषणा देत होते पण घोषणा ऐकण्यासाठी थांबलो.